दोन दिवसांपूर्वी पनवेल येथील ओवळे परिसरात आमदार हिंद केसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंद केसरी ओवळे दोन हजार चोवीस या बॅनरखाली भव्य बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. मात्र या शर्यतीत दोन गटात राडा होऊन दगडफेक झाल्याची घटना घडली. या दगडफेकीचे व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर व्हायरल झाले होते. यावेळी शेवटच्या शर्यतीत राहुल पाटील यांच्या बैलाचा पराभव झाला. जिंकलेल्या गटानं आनंदात गुलालाची उधळण केली. मात्र पराभव पचवू न शकल्यानं राहुलनं गोळीबार केला. राहुल पाटील याला राग अनावर झाल्यानं अश्लील हातवारे करत त्यानं तिथेच धिंगाणा सुरू केला. दोन्ही गटात जोरदार दगडफेक आणि शिवीगाळ झाली. उपस्थित बैलगाडा शर्यत प्रेमींनी यावर संताप व्यक्त केला. त्यातच राहुल पाटील यानं त्याच्या सोबत असलेल्या एकानं जवळ असलेल्या पिस्तूलमधून एक राऊंड फायर केला असा आरोप केला गेलाय. घटनास्थळी पोलिसांनी तपासणी केली असता राहुल पाटील यांच्या समर्थकांनी गोळीबार केल्याचं निष्पन्न झालं होतं. पोलिसांनी राहुल पाटील आणि इतर पंधरा ते वीस जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात तीनशे छत्तीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे एक्केचाळ आणि इतर कलमासह गुन्हा दाखल केला होता. त्यातच पनवेल आडिवली येथून आज राहुल पाटील याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यानंतर राहुल पाटील याला कोर्टात हजर केलं असता राहुल पाटील यांची बाजू मांडताना वकील म्हणाले की व्हिडिओमध्ये राहुल पाटील यांनी कोणतीही फायरिंग केलेलं दिसून येत नसल्यानं विरोधी पार्टीनं राहुल पाटील याला बदनाम करण्यासाठी हा कट रचलाय. पोलिसांनी सात दिवसांच्या पोलीस कस्टडीची मागणी न्यायालयापुढे केली आहे. तर न्यायालयानं ती मागणी फेटाळून लावत राहुल पाटील याला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
हा खोटा गुन्हा आहे. सदर सरळ जे आहे सरळ स- अ, जज साहेबांना पटलेला आहे, म्हणून जज साहेबांनी जास्त पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी डिमांड केली होती. ती पोलीस कस्टडी नाकारला असता साहेबांनी एकाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली. त्या जी पोलिसांना जे व्हिडिओ फुटेज मिळालेला आहे त्याच्यामध्ये राहुल पाटीलने फायरिंग केलेला असा कुठेही दिसत नाही आणि त्याने कुठलाही शस्त्र वापरलेला नाही. अग्निफायर जे शस्त्र आहे त्याने कुठेही वापरला नाही. हे फक्त समोरचे जे विरुद्ध पार्टी आहे त्याला बदनाम करण्यासाठी आणि खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्यासाठी हे सर्व अ, कट रचलेलं आहे.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, रायगड.